बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत रायगडचे सेनेचे जिल्हा प्रमुख पिंट्या ठाकूर आहे आणि आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की वीस तारखेला मतदान आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते आज आपल्यासोबत आहेत. महाविकास आघाडी म्हणून लढताना शेकाप, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशा पद्धतीचे ते एक प्रमुख व्यक्ती आहेत. तर ठाकूर साहेब, आता आमदार महेंद्र दळवी तुमचे विरोधक आहेत, अपक्ष उमेदवार छोटम शेट्टी तुमच्यासोबत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल?
जिंकायला आता स- कसं आहे, सर्वसामान्य माणसाला नवीन नवीन एक आशा असतात, त्यानुसार प्रत्येक उमेदवार हा मतदारसंघात पोहोचतो. आता बघू, मागच्या वेळी एक लाख मतं घेऊन महेंद्र दळवी आमदार झालेले, यावेळी आता वारं बदललेलं आहे. चित्रलेखा पाटील या विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
पण तुम्ही तीन पक्ष एकत्र आहात, सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये फिरत आहात, तर फिरत असताना तुम्हाला जे काही विद्यमान आमदार आहेत यांच्या बाबतीत जनतेचं काय मत आहे?
जनतेचं मत आम्हाला विचारण्यापेक्षा ते तुम्ही जनतेला जाऊन विचारलं पाहिजे. आम्हाला विचारलं तर काय आहे, सर्वसामान्य माणसांची कामं झाली पाहिजेत आणि सर्वसामान्य माणूस हा मतदार राजा आहे, तो प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेतो आणि प्रत्येकाला संधी देत असतो. त्याच्यानुसार आता निर्णय होत नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तुमचे जिल्हा प्रमुख सुरेश म्हात्रे यांना एबी फॉर्म धरून त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी फॉर्म मागे घेतला. तुमचे बंधू यांनी सुद्धा फॉर्म घेतलेला होता, त्यांनी सुद्धा फॉर्म मागे घेतला. तर नक्की तुम्ही फॉर्म का मागे घे घेतलात, का मागे घ्यायला लावला उद्धव बाळासाहेब ठाकरे?
कसं आहे, आमचे मोठे पक्ष आहेत आणि आमचा पक्ष हा साहेबांच्या आणि काँग्रेस पक्ष हा पक्षश्रेष्ठींच्या आदेशावर चालणारा पक्ष आहे. इथे ग्राउंड लेवलला काम होत नाही आहे. त्यांचा पक्षाचा आदेश आला, पक्षाने एकदा एबी फॉर्म दिला की ते पक्षाशी चर्चा करतात की एबी फॉर्म दिला, पण आपल्याला जर आपली युती आणि आता आपली महाविकास आघाडी आहे त्याच्यानुसार ते तिकीट फायनल केलं जातं. सगळे पक्ष मिळून आपल्याला एक उमेदवार चांगला निश्चित केला जातो आणि त्याच्यानुसार त्याला उमेदवारी दिली जाते. आता <clears throat> Pravin दादाला उमेदवारी दिली होती, सुरेंद्र दादाला पण दिली होती, पण पक्षाचा एक आदेश आहे की बाबा आपल्याला जो महाविकास आघाडी म्हणून निर्णय घ्यायचा त्याच्यातून हा उमेदवार हा ठरलाय आणि त्याच्यानुसार तो निवडून येईल. त्याच्या यांनी काम करण्यासाठी त्यांना एबी फॉर्म मागे घ्यायला लागला.
तुम्ही चित्रलेखा पाटील तुमचे उमेदवार आहेत, शंभर टक्के तुम्ही आजूबाजूला ज्या वेळेला इकडे तिकडे फिरता त्यांच्या प्रचार दरम्यान, त्यावेळेला त्यांच्या एकंदरीत वागण्यावर तुम्हाला काय वाटते की योग्य उमेदवार आहेत, जनतेमध्ये या जात आहे सध्या निवडणुकीला सामोरं, तुम्हाला एक व्यक्ती म्हणून त्यांचा स्वभाव कसा वाटतोय की बाबा निश्चितच त्यांचा काहीतरी भविष्यामध्ये निवडून येण्याचे चान्सेस आहेत?
कसं आहे, चित्रलेखा पाटील या उच्च शिक्षित महिला आहेत, त्यांच्या बऱ्याचशा सामाजिक संस्थांमध्ये त्यांचं योगदान आहे आणि शेका पक्षाचे जयंतभाई या त्यांच्या सुनबाई आहेत आणि जयंत पाटलांचं काम हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चित्रलेखाताई सगळ्या विभागात काम करत आहेत. मागच्याच वर्षी माझ्या प्रमाणे मी चुकत नसेल तर त्यांनी जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार सायकलींचं वाटप केलं. कोरोनाच्या काळात त्यांचं काम ते आम्हीही केलं, त्यांनीही केलं, त्यांचं काम योगदान हे खूप चांगलं होतं आणि एक सुशिक्षित उमेदवार हा सगळ्यांच्या नजरेत आहे आणि एक महिला म्हणून महिला वर्ग त्यांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देत आहे आणि त्यांच्या पाठीशी उभी आहे.
आता आपण ह्या दोन उमेदवारांच्या बाबतीत थोडंफार बोललो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक अपक्ष उमेदवार छोटम शेठ भारतीय जनता पार्टीमधून त्यांना सीट मिळाली नाही, महेंद्र शेठ यांना सीट मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांनी बंडखोरी करून अपक्ष फॉर्म भरलेला आहे. तर या अपक्ष उमेदवाराचा ह्या निवडणुकीमध्ये काही फॅक्टर जाणवेल?
नक्कीच, कारण कसं आहे, छोटम शेठ हे आता एक नाव मोठं झालेलं आहे. तुम्ही म्हणजे कसं आहे, सर्व एक गरीब कुटुंबातील माणूस वरती येत असतो, त्यांना सपोर्ट केला पाहिजे. पण आपल्या इथलं राजकारण असं आहे की सामान्य माणूस वरती येत असेल तर त्याला नेहमी दाबण्याचा प्रयत्न होतो आणि छोटम शेठनी त्यांच्या कर्तृत्वावर काम केलेलं आहे, ते सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवत आहेत. आणि माझी तरी इच्छा आहे की आता कसं आहे, मागच्या वेळी एक दुसरे आमदार होते, आता प्रत्येक वेळी जनतेने पाच पाच वर्ष वेगवेगळ्या माणसाला संधी दिली पाहिजे प्रत्येक, आणि जनता सुज्ञ आहे याच्यानुसार आता येणाऱ्या काळात दोन दिवसात इलेक्शन आहे आपल्याकडे, येणाऱ्या काळात जनता सुज्ञ असून ते आपल्या लोकांना निवडून देते.
तुमचा काय अंदाज वाटते का की सर्वजण तर्कवितर्क लावतात आणि मला मी पत्रकार नात्याने भरपूर विचारतात, तुम्ही एक राजकारणी या नात्याने छोटम शेठ यांना पहिल्या टर्ममध्ये आज कुठल्याही पक्षाचा पाठिंबा नसून ते अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना साधारणतः किती मतं मिळतील, किती जिंकतील?
कसं आहे, मतं किती भेटतील किंवा काय नाही, ते लोकांपर्यंत किती पोहोचतायत याच्यावर त्यांचा रिझल्ट अवलंबून आहे. आपण तर्क लावणं थोडं थांबूया, पण लोकांपर्यंत त्यांनी पोहोचले तर नक्कीच यश काय सांगून येत नाहीये. तुम्ही पोचा, प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्कीच भेटेल.
आमदार महेंद्र दळवी सांगतात की पन्नास हजार मतांच्या फरकाने जिंकून येईल.
चांगलं आहे, त्यांचं अभिनंदन, पन्नास हजार मतांनी निवडून येत असतील तर.
ठाकूर साहेब, असं बोललं जातं की काँग्रेसची मतं ही शेकापला पडत नाही, कारण शेकाप आणि सॉरी शेकाप आणि काँग्रेस हे एकमेकांचे वैरी आहेत. शेकापची काँग्रेसची मतं शेकापला पडत नाही आणि असं आपण मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पाहिलंही आहे. परंतु नंतर त्यांनी त्यांना मदत केली असेल आमदार महेंद्र दळवी यांना, परंतु पाच वर्ष आता उलटून गेलेले आहेत. या पाच वर्षामध्ये पूर्ण राजकारणाचे चित्र बदललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या उलथापालथ झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने अचानक महाविकास आघाडी आली आणि त्याच्यामध्ये जे विरोधक पक्ष होते तुम्ही एकत्र तुम्ही आहात, तर ह्या वेळेला तशा पद्धतीची काही काँग्रेसकडून चुकी होईल की काँग्रेस तुमच्यासोबत राहील ह्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये?
कसं आहे, आमचं तीन पक्ष मिळून महाविकास आघाडी झालेली आहे आणि अलिबाग हा अलिबाग तालुका असा आहे की इथे पहिला शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना हे तीनच पक्ष होते. इथे आता पक्ष जसे वाढलेत म्हणजे लोकांना एक ऑप्शन भेटतो, त्याच्यानुसार ते पर्याय शोधतात. पण अलिबागमधली जनता सुज्ञ आहे. ते आता महाविकास आघाडी या लोकसभेला जे मतदान झालं त्याच्यापेक्षा भरघोस मतांनी महाविकास आघाडी मतदान घेईल. आणि तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे काँग्रेसची लोक आणि शेका पक्षाची यावेळी सगळी दिलजमाई झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण मतदान हे चिऊताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि त्या शंभर टक्के निवडून येतील.
मित्रांनो, आज आपल्यासोबत पिंट्या ठाकूर होते. त्यांनी सांगितलं की उच्च शिक्षित महिला म्हणून चित्रलेखा पाटील यांच्याकडे बघितलं जात आहे आणि निश्चितच ते निवडून येतील असा त्यांना सुद्धा विश्वास आहे. आज ते सगळीकडे फिरतायत, प्रचार करतायत. आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांची एक आपण राजकीय रोखठोक मुलाखत घेतली. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.